सर्व हेतवे या माझ्या चॅनलमधील परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. एंजल्स आपल्याला आज काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत ते आपण पाहणार आहोत. आज तुमच्या मनात काय प्रश्न आहे, तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न या रीडिंगमधून करा. आज तुम्हाला कुठल्या विषयी मार्गदर्शन हवं आहे? Angels, please guide. Angels, please give me answer. Angels आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत पाहूया. तुम्हाला कुठल्या कामाविषयी, तुम्हाला कुठल्या तुमच्या आणखीन विषयाच्या बाबतीत, कुठल्या व्यक्तीविषयी तुम्हाला जर काही मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही विचारू शकता. Angels, please guide. याच्या आधी मी आजची तुमची एनर्जी काय आहे तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. No need to worry. सगळ्यात पहिलं कार्ड आले romance, trust, not the right time, let go, peaceful resolution, no need to worry. आणि त्याच्याखाली टेक ॲक्शनचं कार्ड आहे. याच्या आधी जे एक रीडिंग केलं होतं, कार्ड रीडिंग, त्याच्यामध्ये आजची एनर्जी घेतली होती तुमची. जे व्हिडिओ बघतात माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी घेतली होती, तर थोडी डाऊन एनर्जी होती. डाऊन म्हणजे असं की खूप टेन्शन्स, खूप गोंधळ आहे, त्या गोंधळामध्ये काय करू असं सुचत नाही आहे. आणि आत्ताच्या आपल्या रीडिंगमध्ये तसे कार्ड्स नाही, पण त्याच्याशी थोडेसे मिळते जुळते.
की काळजी करण्याचं काही कारण नाही. टेक ॲक्शन, काम करत राहा, कृती करत राहा. असं नाही की काय करू आणि मी आता काय केलं पाहिजे, मला काही समजतच नाही, किंवा मी कितीही परिश्रम करतोय, मी कितीही माझे एफर्ट्स देते किंवा माझे एफर्ट्स देतोय तरी मला त्याचा रिझल्टच मला हवा तसा मिळत नाही आहे, मग आता मला काहीच करायचं नाही आहे. तर अशी एनर्जी नको. विश्वास ठेवा स्वतःवर, माफ करायला शिका. आज तुम्हाला असं वाटत असेल की ही वेळ आत्ताची आपली नाही, तरीसुद्धा तुम्हाला पुढे जायचंच आहे. काळजी न करता आहे त्या गोष्टीवर काम करत राहा, ॲक्शन घेत राहा. येस. आणि एखादं नवीन नातं, आता रोमांस हे कार्ड दरवेळेस एखाद्या व्यक्तीविषयीच असेल असं नाही, तर हे अशाही बाबतीत असू शकतं. जर तुम्ही एखादं अध्ययन म्हणजे अभ्यासाविषयी विचारलं असेल किंवा कामाच्या विषयी विचारलं असेल, तर अशी एखादी नवीन संधी की तुम्हाला त्यामध्ये खूप आवड आहे. आपण म्हणतो ना, आपलं आपल्या कामावर फार प्रेम असतं. कधी असतं? ज्यावेळेस ते काम तुमच्या आवडीचं असतं त्यावेळेस तुम्ही कामावर खूप प्रेम करता आणि त्याच्यावर पूर्ण झोकून देता स्वतःला. तर त्या अर्थाने हे कार्ड आहे की तुमच्या आवडीची अशी एखादी गोष्ट, काही असू शकतं, व्यक्ती असू शकते, एखादी गोष्ट, एखादी घटना, एखादी नवीन येणारी संधी की जे तुमच्या आयुष्यात येतंय, आलेलं आहे ॲक्च्युली, किंवा काहींच्या बाबतीत येत आहे. पण जर एनर्जी पाहिली तर कदाचित आलेलं आहे असं आहे ते आहे. थोडक्यात तुमच्या आवडीचं जे तुम्हाला हवं होतं अशी गोष्ट तुमच्या आयुष्यात, जीवनात घडणार आहे, इन फ्युचर येते. त्याच्यामुळे विश्वास ठेवा, या गोष्टीवर विश्वास ठेवा. आत्ताची वेळ कशीही असली तरी काळजी करू नका आणि कृती करत राहा, तुमच्या मार्गावर चालत राहा, थांबू नका. माझे जर पॉझिटिव्ह विचार तुम्हाला आवडत असतील, तुम्ही ते कृतीत आणत असताल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.